विठ्ठला कृपा कर आणि राज्य दुष्काळमुक्त होऊ दे अशी प्रार्थना करत डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होत मागणं मागितलंय. पंढरपूर इथे जिल्ह्यामधनं गेलेल्या दिंड्या यामध्ये सहभागी होऊन त्यांनी वारकऱ्यांच्या सोबत विठू नामाचा जयघोष केलाय. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आषाढी वारीच्या निमित्तानं पंढरपूर इथे पांडुरंगाचं दर्शन घेतलं. त्यापूर्वी त्यांनी नगरसह राज्यामधनं आलेल्या दिंड्यांमध्ये पायी चालून भक्तिमय वातावरणाचा आनंद घेतला. अहिल्यानगर जिल्ह्यामधनं पंढरपूरमध्ये आलेल्या सर्व वारकऱ्यांशी त्यांनी संवाद साधलाय. येथील सोयी सुविधांबाबत माहिती घेतली आहे. विखे पाटील परिवाराच्या वतीने पंढरपूरमध्ये विकसित करण्यात आलेल्या आश्रमामध्ये मोठ्या संख्येने वारकरी उतरले आहेत. तिथे देखील डॉक्टर विखे पाटील यांनी जिल्ह्यामधील वारकऱ्यांच्या भेटी घेतल्यात. राज्यामध्ये चांगला पाऊस होऊ दे आणि राज्यामधील दुष्काळ हटू दे अशी प्रार्थना आपण पांडुरंगाच्या चरणी केली आहे असं म्हणत आषाढी वारीच्या आध्यात्मिक सांस्कृतिक सोहळ्याच्या त्यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्यात.
रामकृष्ण हरी. आषाढीच्या निमित्ताने पायी आलेल्या सर्व वारकरी संप्रदायाच्या आमच्या बांधवांना, भगिनींना मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने, संपूर्ण नगर जिल्ह्याच्या वतीने आषाढीच्या शुभेच्छा देतो. पांडुरंगाचरणी एवढीच प्रार्थना आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये दुष्काळमुक्त महाराष्ट्र आणि बळीराजा सुखावला जावं या दृष्टिकोनातून सगळ्यांनीच मला असं वाटतं की पांडुरंगाचरणी प्रार्थना करावी आणि मला निश्चित खात्री आहे की या वारीनंतर एक चांगला पाऊस नगर जिल्ह्यामध्ये पडेल आणि सगळे शेतकरी आनंदित होतील.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, पंढरपूर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.